चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात सकाळी सकाळी. आज नाश्ता झालेला आहे इडली सांबार. सकाळ सकाळी समोरच्या वहिनींनी आणून दिलं होतं, मग पटापटापटा खाऊन घेतलं, गरम गरम होतं तोवरच. मग म्हटलं आता इडली सांबार झालेला आहे, आज नो डोसा. एकमेका एकमेकांचा माहेरपण करूया, असं आमने सामने राहायचं म्हणजे एकमेकांचं माहेरपण करायचं. आता ह्या वयामध्ये आपल्याला माहेरपण कोण करणार? असंच एकमेकांनी शेजारी शेजारी, सख्खे शेजारी, पक्के शेजारी. बसा तुम्ही जेवायला, मी नंतर बसते. फोन फोनवर फोन चालले. बसा तुमचं. चपाती भाकरी काय हेच घेतलंय? बरं, चपाती काढून ठेवायला, भाकरी त्याच्या आत काढून ठेवा किंवा एक तशीच ठेवलाय त्याच्यात, पडली म्हणजे खाली. व्यवस्थित ठेवा, अशी ठेवला तर ती तशीच राहते हां रात्रीपर्यंत. चला, ही हरभऱ्याची असणार बहुतेक. कालपासून सगळ्या अख्ख्या कॉलनीत हरभरा, त्या कोपऱ्यावरच्या घरातल्यानी हरभऱ्याचं झाड छाटलं वाटतं सगळ्या कॉलनीला हर <laughs> त्यामुळे सगळ्या जणी हरभऱ्याचीच भाजी केली. मृगात मृग लागला की हरभरा खायचा असं सगळ्या बायका म्हणत होत्या. माहीत नाही मला, मग आमच्याकडे रेडीमेड येतेच, मला काय टेन्शन नाही. चकली पण केली आहे वाटतं वहिनींनी, मस्त झाली चकली, बेसनाचा लाडू. उद्या वटपौर्णिमेसाठी केली असेल. वटपौर्णिमेला बायका बरंच काय काय करत असतात. चला मस्तपैकी जेवायला बसूया. मगाशी वहिनींनी आणून दिलेला हा लाडू आहे, तो आधी खाल्ला, अर्धा ह्यांनी खाल्ला होता. मस्त झाला आहे वहिनी. वहिनी व्हिडिओ बघतात मला माहिती आहे. मस्त. तुम्ही मला नेहमी म्हणत असता की मॅडम जेवणाचं ताट रोज दाखवत जा, लंच विथ मी ही नवीन कन्सेप्ट चालू करा. तर मी रोजच जेवत असते आणि जेवताना तुमच्याशी गप्पा मारते. आज काय काय आधी दाखवते. मगाशी याच्यावरती पिवळा ब्लाऊज घातला होता, जरा इकडं तिकडं केलं आणि इतका घाम आला मला अचानक. होतं असं काही काही वेळेला बायकांना. बायकांनी काही घाबरायचं नाही, घाम आला म्हणून लगेच काहीतरी वेगळंच झालं असेल असं समजायचं नाही. बायकांना हा असा घाम अचानक येत असतो. कधी स्ट्रेसनी येतो, कधी शुगर अचानक कमी होते म्हणून येतो, हार्मोनल इम्बॅलन्स असतो म्हणून येतो, मूड स्विंग्स असतात म्हणून येतो. तर तसंच एक घटना माझ्याही बाबतीमध्ये आज झाली, म्हणजे एक अप्रिय घटना ऐकायला मिळाली माझ्या बहिणीच्या बाबतीमधली. बोलीन मी कधीतरी तुमच्याविषयी.
पण <clears throat> त्यामुळे मन अगदी नाराज नाराज झालं. त्यावेळेला अचानक असा घाम सुटला, टॉयलेटला जावं लागलं घाबरून. अचानक काही घटना घडल्या की होतं ना तसं, बोलीन मी कधीतरी, आज नाही बोलणार <clears throat> कारण मन फारच नाराज आहे. तर होतं असं कधी कधी, पण तरी जेवलं पाहिजे, केलं पाहिजे, खाणं तर खाल्लंच पाहिजे, नाही तर औषधं गोळ्या असतात आपल्याला. त्यामुळं वेळच्या वेळी खाणं पिणं व्यवस्थित झालं पाहिजे. मन जरी नसलं तरी जेवण हे झालं पाहिजे. तर यासाठी मी आज आता <clears throat> मन अजिबात नव्हतं जेवताना, पण तरीसुद्धा मी काय काय घेतले दाखवते की ज्यानेकडून मला कुठंतरी तोंडाला चव यावी, मन खायला प्रवृत्त व्हावं म्हणून. नेहमीप्रमाणे चपाती आहे. इथं मी खारे शेंगदाणे घेतलेले आहेत आज चार. ही माझी गोळी. आज मी फरसाणा घेतलेला आहे खायला. हे तर रोज डब्यामध्ये येतंच, तुम्हाला माहिती आहे, करून करून खायला. चवळीची आहे उसळ, इथं आहे भेंडीची भाजी, इथं आहे हरभऱ्याची भाजी. बहुतेक ही हरभराच आहे, कारण आता मृग नक्षत्र लागलं की हरभराची भाजी खातात. तर हे असं माझं ताट आहे. इथे आमटी आहे आणि इथे भात आहे, ते नंतर खाऊया. इथं चकली आहे, म्हणजे चमचमीत आज भरपूर आहे. इथं दही आहे यामध्ये भरून. तर असं आपण जरी मन नसलं तरी जेवलं पाहिजे, यासाठी जरा व्हरायटी घेतलेली आहे सगळी आणि जेवूया आता आपण. तुम्ही मला म्हणत असता की जेवता जेवता बोलू नका बोलू नका, पण मी मारते गप्पा जेवताना. एक टक्का लोकांनाच फक्त आवडत नाही. त्या एक टक्का लोकांच्यासाठी आधीच सांगत असते मी की मी आज जेवणार आहे आणि जेवताना बोलणार आहे. बाकी नव्याण्णव टक्के मस्त एन्जॉय करतात, कारण त्यांना गप्पाचे विषय महत्त्वाचे असतात. आंबाडीची भाजी मस्त झाली. आणि मला असं वाटतं की मी जेवताना गप्पा मारते का काय करते, तेव्हा येणार आहेत, मॅनर्समध्ये येते की नाही वगैरे, ह्या गोष्टीपेक्षा आपण काय गप्पा मारतो हे फार महत्त्वाचं आहे. गप्पांचे विषय महत्त्वाचे आहेत. आता तुम्ही म्हणाल जेवताना फरसाण कशाला घ्यायचं, शेंगदाणे कशाला घ्यायचे, चव येण्यासाठी तोंडाला हे आपण सगळं जेवताना घेऊ शकतो आणि घ्यावं, ह्या मताची मी आहे. आणि हे सुद्धा मला माझ्या एका मैत्रिणीनं शिकवलं की नेहमीच काय चहाबरोबर फरसाण खावं असं नाही आहे, जेवतानाही आपण खाऊ शकतो.
तर छान लागतं हे असं सगळं जेवण. दोन मिनटं. खरं <clears throat> जेवताना ना नेहमी चांगले विषय काढावे, कारण जसे आपले विचार त्या पद्धतीचा आपला अन्नरस त्याप्रमाणे मूड्स बनतात, आपले हार्मोन्स बनतात. तर आपले हॅपी हार्मोन्स बनायचे असतील आपल्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूमधनं <clears throat> चांगले हार्मोन्स, हॅपी हार्मोन्स सिक्रेट व्हायचे असतील तर आपण ते आधी तयार चांगले व्हायला पाहिजेत. ते तयार होण्यासाठी जेवण चांगलं पाहिजे. जेवण फक्त चांगलं असून असं उपयोग नाही, तर जेवतानाचा मूड चांगला पाहिजे. जेवतानाचा जेवताना तुम्ही हॅपी पाहिजे. तर पण तुम्हाला माहिती आहे ना, घरातली जी काही आपल्या मुलांना ओरडायचं असेल तर आपण मुलं जेवायला बसली की ओरडायला सुरुवात करतो आया, होय की नाही? कारण इतर वेळेला ती तावडीतच सापडत नाहीत ना. नवऱ्याशी भांडायचं असेल, काय सांगायचं असेल, तो बाहेरून आला, पहिला जेवायला बसला की ताट वाढत वाढत पहिलं तक्रार तक्रारी सांगायला सुरुवात. मग तक्रारीतनं भांडणं होतात ती सुद्धा जेवणाच्या ताटावरच. कितीही आपण नाही म्हटलं तरी ते असंच होतं. म्हणतात ना, जैसा अन्न वैसा मन. कितीही ठरवलं जेवताना आनंदी राहावं करावं, पण आजकाल माणसं एकमेकांना भेटतच नाहीत निवांत. त्यामुळे नवरा बायकोची जास्तीत जास्त भांडणं ही जेवता जेवणाच्या ताटावरच होतात. नवरा जेवायला बसला की बायको दिवसभराचं सगळं जे काय असेल मुलांचं वगैरे तक्रारी येऊ देऊ. शेवटी संसारामध्ये काय हो, खूप छान खूप छान असं म्हणणं फार कमी आहे. म्हणून मी म्हणत असते मस्त मस्त म्हणा, छान छान म्हणा. आत्ता मी चक्क चपाती अख्खी गिळली. तुमच्यातली एक जण आहे बरं का, ती म्हणते काय गिळता सारख्या सारख्या. ती ती एक बाई आहे का नाही, ती सारखं वाकडंच बोलते. मी म्हणते ना, जैसा अन्न वैसा मन, आणि जैसा मन वैसे शब्द वैसे विचार.
त्यामुळं जाऊ दे, त्या निगेटिव्ह क्वीनचं मरे ना तिकडे जाऊन काय तर होईना. मला तुम्हाला हे सांगायचं होतं की म्हणून आजचा दिवस जरासा उदासच होता. सकाळी उजाडलं, अजून उठायची होते मी, तोवर बहिणीचा फोन आला आणि वाईट झालं जे झालं ते, बोलू कधीतरी आपण. पण त्यामुळे काय झालं माहिती का, मन उदास झालं सगळं. असं डोळ्यातनं खळखळ खळ पाणी, आठवणी अशा असतातच ना, त्याला काही इलाज नाही. आणि उठून जावं म्हटलं तर माझीही तब्येत चांगली नाही आहे. काल मी जरा बाहेर उन्हातून जाऊन आले तर डोळ्यासमोर माझ्या तारे चमकलेले आहेत. भीती वाटली, काय झालं तर काय करायचं, आपल्याला करायला कोण नसतो हो घरामध्ये. आजकाल सगळे दोघं दोघं जण असतो आपण, आपल्यापेक्षा आपला नवरा वयाने मोठा. त्यामुळे भीती वाटली मला काल. कशी बशी जेवले आणि तीन चार पाच तास नुसती पडले कॉटवर. एवढी अस्वस्थ होते, एवढी अस्वस्थ होते तुम्हाला सांगते, मला कळलंच नाही मी इतकी का अस्वस्थ होते. पण म्हणतात ना, आपल्या असं कुणाचं तरी काहीतरी होत असतं त्यावेळेला आपल्याला आतून काहीतरी होत असतं. शेवटी आतड्याचं नातं असतं हो आपलं, रक्ताचं. ते काल सगळंच तिच्या तिकडे चालू होतं बहिणीच्याकडं, ती दुःखात होती. मला माहीत नव्हतं काय चाललंय, पण मी भरपूर पूर्ण अस्वस्थ होते काल. काल स दुपारपासून जे मी अस्वस्थ होते, संध्याकाळ झाली, रात्र झाली, झोपले मी. म्हणजे तुम्हाला सांगते, काल तर मी नऊ पस्तीसला झोपलेली होते. मला असं वाटत होतं की मला काहीतरी फार मोठं होणार आहे. डोकं भणभणलं, सारखं असं गच्च झाल्यासारखं, ओढल्यासारखं व्हायला लागलं. भीती वाटायला लागली, काही झालं तर काकांना जमेल का मला न्यायला, करायला, कोण बघणार एवढं सगळं, असं वाटायला लागलं. <clears throat> शेजारचे पाजारचे आहेत सगळे, आम्ही म्हातारीच माणसं की सगळीच.
लवकर झोपले. अगदी झोपताना सगळं विक्स बिक्स लावून घेतलं असं इकडं तिकडं कुठून तरी त्या वासाच्या ह्याच्यात नादात झोप चांगली लागू दे एवढंच. अलीकडं ती एक मला सवय लागली, झोपताना जरा इकडं तिकडं विक्स लावून झोपते, कारण की अली मध्ये मला जरा खोकल्यासारखं वाटलं ना तेव्हापासून मस्तपैकी झोप लागली. सकाळी उठले, फ्रेश नव्हतेच आणि फोन आला त्याचा. उठले म्हणजे तिकडं जाण्यासाठी उठले होते, फोन आला आणि कळलं मनाला की का आपल्याला कालपासून एवढा त्रास झाला होतो. असा आतड्याचं नातं असतं ते. आणि तुम्हाला सांगते, मला तिची तिच्या मुलाची रोज आठवण यायची. देवासमोर उभं राहिलं की माझ्या देवामध्ये एक असा मस्त केसरी रंगाचा गणपती आहे. ते ॲक्च्युली तिच्या मुलांनी आणलेला आहे, मावशी घे म्हणून दिला होता त्यानं. अशा त्या आठवणी. आणि मी रोज त्या गणपतीला दुर्वा लाल फुल वाहताना म्हणायची, हे त्याच्याकडनं बरं का. असं असतात काही काही घटना, आपल्याला त्रास होत असतो. एखाद्या दिवशी आपण का इतके अस्वस्थ असतो आपल्याला माहीत नसतं आणि त्याचं कारण आपल्याला नंतर कळतं की म्हणून आपण एवढेही अस्वस्थ होतो. असं झालं ते. मला हे बोलायचं नव्हतं आत्ता खरं, पण राहवत नाही आहे मला. माझ्या बहिणीचा सव्वीस वर्षाचा मुलगा नाही राहिला. अतिशय विचारी, म्हणजे प्रेमळ. बीपी अचानक हाय झाला घरात बोलता बोलता आणि कोमातच गेला. काहीही काहीही नाही त्रास बाकी. छोटे मोठे तर त्रास असतातच ना. मागच्या वर्षी <clears throat> पडला तो रात्री झोपेत कॉटवरून आणि दोन्ही पाय त्याचे फ्रॅक्चर झाले. तेव्हापासून जरा तब्येत, पण त्यातनं तो बाहेर पडला होता, चालायला लागला होता. काय करणार.
काही काही गोष्टी टाळता येत नाहीत, पण आपण एवढंच म्हणू शकतो, देवा सद्गती दे. खरंच की नाही? आपल्या हातात दुसरं काय आहे? त्याला सद्गती मिळू दे एवढं म्हणणं आपल्या हातात आहे, बाकी काहीच आपल्या हातात नाही. चला ठेवते, मग नाही बोलवत आहे आता मला.